नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललेली स्लीव्ज आहे. खूप साऱ्या ताईंनी कमेंट सेक्शनला कमेंट केली होती की ही डिझाईन तुम्ही मला करून दाखवा. सो त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हा नेटमध्ये ब्लाऊज पीस होता आणि त्याला अस्तर लावलेला आहे. विदाऊट नेटसुद्धा तुम्ही हा यूज करू शकता. बाहीची लांबी तयार 6.5 इंच आहे आणि रुंदी तुम्हाला जी घ्यायची आहे दंडघेर प्लस तुम्हाला 1.5 इंच घ्यायचा आहे आणि पुन्हा 4 इंच जास्त घ्यायचा आहे याच्या रुंदीमध्ये, म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकण्यासाठी. तर याला प्रॉपर कट देऊन घेतलेला आहे, अस्तर लावून जोडून बाही रेडी करून घेतलेले आहे आणि फ्रंट साईडचा कटसुद्धा हलकासा देऊन घेतलेला आहे. आता त्यानंतर बघा, 1 इंचाची एक पट्टी कापली होती आणि त्याला फोल्डिंग करून या पद्धतीने ती अर्धा इंचाला थोडीशी कमी तयार केलेली आहे. हे आहे 7 इंचाची, कारण 5.5 इंच ह्याचा दंडघेर आहे किंवा बॉटम आहे आणि 1.5 इंच याला मार्जिनसाठी ठेवलेला आहे. मार्किंग करून घेऊया. सेंटरला एक मार्किंग केलेलं आहे आणि 5.5 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. आता तयार बाही जी आहे त्याचा सेंटर आणि या पट्टीचा सेंटर मॅच करायचा आहे. हवा असल्यास तुम्ही इथे पिन लावून घेऊ शकता. बिगनर्स असाल तर तुम्हाला थोडंसं हे हँडल करायला इझी जाईल पिन लावून घेतलात तर. आणि इथे आपल्याला ही पट्टी जी आहे ती सेंटरला ठेवून बाकीच्या ज्या एक्स्ट्राचा कपडा आहे त्याच्या प्लेट्स करायच्या आहेत. त्यासाठी सेंटरला ठेवून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता इथे सेंटर न ठेवता सुरुवातीपासून इथं आपल्याला पट्टी लावून अटॅच करायचं आहे आणि सेंटरला जे मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. अगदी पाव पाव इंचाच्या लहान लहान प्लेट्स टाकायच्या आहेत. त्या आपल्याला निम्म्यापासूनच्या अगोदरच्या भागाकडे म्हणजे मशीनकडच्या भागाकडे आपल्याला बारीक बारीक प्लेट आहेत त्या तयार करायच्या आहेत आणि त्याचा सेंटर बाहीचा आणि या पट्टीचा सेंटर मॅच करायचा आहे. या पद्धतीने सेंटरपासून मशीनच्या बाजूला मी इथे सुरुवातीला प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने छोट्या पट्टीचा सेंटर आणि बाहीचा सेंटर आपल्याला इथं बरोबर मॅच झालेला आहे. आता सेंटरपासून पुढच्या साईडला म्हणजे माझ्याकडच्या बाजूला आपल्याला पुन्हा प्लेट्स टाकायच्या आहेत. या प्लेट्स टाकताना तुम्हाला तुमच्याच दिशेने ह्या प्लेट्सचं तोंड आहे ते फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकाच वेळेने आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. आता पाव पाव इंचाच्या या साईडला सुद्धा आपण याच पद्धतीने प्लेट्स टाकणार आहोत. आपली जी पट्टी आहे ती आपल्याला सेंटरपासून पूर्ण पॅक होत नाही, म्हणजे मार्जिन जेवढा आपण ठेवलेला आहे तिथपर्यंत प्लेट्स टाकून कपडा आपल्याला इथे आठवायचा आहे. या पद्धतीने छोट्या छोट्या नाजूक अशा प्लेट्स आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि या पट्टीवरती डबल टीप द्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी इलॅस्टिकसुद्धा यूज करू शकता, बारीक इलॅस्टिक येतं पाव इंच, ते सुद्धा यूज करू शकता. पण या पट्टीने जर तुम्ही या पद्धतीची बाही डिझाईन कराल, पफ स्लीव डिझाईन, तर सुंदर दिसते दिसायला.
ब्युटिफुल अशी ही डिझाईन तयार होते. आता बॉटमच्या बाजूने आपल्याला प्लेट्स टाकून घेतल्यानंतर वरच्या साईडने सुद्धा प्लेट्स अगोदरच टाकून घ्यायच्या आहेत. या प्लेट्स तुम्ही प्रॅक्टिस असेल तर शिवतानासुद्धा टाकू शकता, पण आपल्या काही मैत्रिणी नवीन आहेत, बिगनर्स आहेत, त्यांना जमणार नाही. त्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीने ह्या बाहीच्या प्लेट मी टाकून तुम्हाला दाखवत आहे. आता सगळ्यात अगोदर आपण बॉटम साईडच्या प्लेट टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला दंडाकडच्या बाजूला म्हणजे आपण जिथे बाही अटॅच करणार आहे तिथे आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. ज्या सुरुवातीला आपण खालच्या बाजूने प्लेट्स घेतलेल्या आहेत तिथेच आपल्याला ह्या प्लेट्स फिरवून टाकायच्या आहेत उलट्या हातावरती, कारण आपण या प्लेट्स टाकताना सरळ हातावरती टाकल्या होत्या. आता अपोजिट साईडला या प्लेट्स तुमच्या गेल्या पाहिजेत, त्यासाठी जितक्या प्लेट्स खाली आहेत तेवढ्याच तुम्हाला वरती मॅच करायच्या आहेत. जर तुम्हाला वाटलं की मुंडा जोडताना बाही आणि ब्लाऊजचा मुंडा थोडासा कमी जास्त होतोय तर एखादी प्लेट्स तुम्ही ते वाढवू शकता, तशी गरज लागणार नाही शक्यतो. तर या पद्धतीने काहीसा पफ आपल्या स्लीवचा तयार झालेला आहे. आणि सध्या मी हे ब्लाऊज जे शिवते त्या अगोदर 5-6 ब्लाऊज याच डिझाईनचे शिवले होते. सो खूप ट्रेंड चालला होता या डिझाईनचा. म्हटलं चला तुम्हाला सुद्धा नवीन डिझाईनचा ट्रेंड चालू आहे तर स्लीव्ज पॅटर्न तुम्हाला दाखवलाच पाहिजे, कारण नवीन व्यवसाय सुरू केलेल्या ताई आहेत, नवीन शॉप चालू केलेल्या ताई आहेत, त्यांची नेहमी मला कमेंट सेक्शनला कमेंट असते की ताई स्लीव्ह डिझाईन दाखवा किंवा या पद्धतीचे मी स्लीव्ज किंवा ब्लाऊज ड्रेस वगैरे घातलेले असतात तर ही डिझाईन शेअर करा, अशा बऱ्याच कमेंट्स असतात. सो नवीन काहीतरी तुम्हालाही शिकायला मिळावं, बिगनर्स ताई आहेत त्यांना, त्यासाठी माझा प्रयत्न नेहमी असतो. आता बघा स्लीव्ज आपण जे तयार करून घेतलेले आहेत ती ब्लाऊजच्या बॉडीवरती अटॅच करायची आहे. त्यासाठी सेंटरला सेंटर मॅच करायचं आहे. हवा असल्यास पिन लावू शकता. मी तुम्हाला वारंवार ही गोष्ट सांगत असते, प्रॅक्टिस नसेल तर डायरेक्ट रिस्क घेण्यापेक्षा एखादी पिन लावा आणि मग या गोष्टी अटॅच करा. परफेक्शन येतं, शिवाय क्वालिटीसुद्धा मेंटेन राहते. काम आपलं आपण जे करतो ते अजून निखरून येतं. सेंटरला सेंटर मॅच करायचं आहे आणि आपल्या अर्धा इंच जी मार्जिन आहे ती जी काही तुमची मार्जिन असेल, अर्धा इंच असेल, पाव इंच असेल किंवा पाऊण इंच असेल. आता मी त्या अर्धा इंच मार्जिन ठेवून कटिंग केलं होतं. सो अर्धा इंच इथे मी आटवत आहे बाही आणि बॉडीचा कपडा ब्लाऊजच्या. आता या पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करून न खेचता न ओढता व्यवस्थित पद्धतीने आपल्याला स्लीव्ज अटॅच करायचे आहे. त्यानंतर मी आता इथं चेक करते दोन्ही पार्ट एकत्र आहेत का, पाठीमागचा आणि पुढचा. सो कमी जास्त असेल तर आपल्याला थोडाफार ते ॲडजस्ट करावा लागतो. दोन्ही पार्ट इथे एक आहेत. आता इथे डबल टिप मारून घेते. डबल टिप मारताना लागलीच मी याला प्रेस बटन आहे ते सुद्धा पट्टी प्रेस बटनची अटॅच करते. या पद्धतीने ही बाही जोडून झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही ही बाही तयार करू शकता. आणि हो, तुमचा प्रश्न येणारच आहे तर मी अगोदर त्याचा आन्सर देते की ही बाही केल्यानंतर ही बघा इतकी सुंदर बाही तयार झालेली आहे, तर ह्याचा एक्स्ट्रा चार्ज घ्यायचा का? तर हो, तुम्ही 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये ते 80 रुपये ह्या स्लीवचा चार्ज आहे तो एक्स्ट्राचा घेऊ शकता, कारण आपल्यालासुद्धा वेळ लागतो या गोष्टी करायला आणि आपल्या कामाची मेहनत आपल्याला जर मिळाली तर ते काही वावगं ठरत नाही. सो तुम्हाला ह्या स्लीवचा चार्ज 50 रुपये, 40 रुपये जो तुमच्या एरिया वाईज रेट असेल तो वाढवायचा असेल तर वाढवू शकता. क्लायंटला त्यावेळेला तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागेल की याला वेळ लागतो, सो तुम्हाला याचा चार्ज पे करावा लागेल. अतिशय सुंदर अशी स्लीव्ज दिसते, त्यामुळे क्लायंटसुद्धा तुमचं कन्व्हिन्स होणार आहे आणि तुम्हाला त्याचा चार्ज मिळणार आहे. सो आजची स्लीव्ह डिझाईन खूप सोपी आणि खूप इझिली दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे. तुम्हाला कितपत कळालं हे कमेंट सेक्शनला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.